बघा, एका संख्येच्या 2/3च्या 5/6 मध्ये 28 मिळवल्यास तीच संख्या मिळते, तर ती संख्या कोणती सर? लक्ष द्या मित्रांनो, ती संख्या जिचं वर्णन प्रश्नामध्ये एक संख्या असं आलं ती संख्या x समजू. आता या गणितीय वर्णनाला समीकरणबद्ध कसं करायचं? अर्थात एक संख्या x, एक्सच्या लक्ष द्या, एक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 2/3 परत च्या, ओके, म्हणून गुणाकाराचं चिन्ह 5/6 मध्ये 28 मिळवल्यास म्हणून इथं अधिक 28, उत्तर तीच संख्या म्हणजे जी आम्ही एक्स समजली, उत्तर तीच संख्या मिळते. अशा पद्धतीची ही समीकरणबद्ध मांडणी. लेकरांनो, बे एक बे, बे त्रि सहा, लक्ष द्या, एक्स गुणिला 1/3 गुणिला 5/3, इथं अधिक चिन्ह हे 28 समोर एक्स, ओके, एक्स गुणिला हे दोन अपूर्णांक यांचा गुणाकार, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, 5 1 5, 3 3 9, अधिक हे 28 समोर एक्स, ओके, एक्स 5 सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार 5x छेदस्थानी 9 अधिक 28 बराबर एक्स, ओके. लेकरांनो, 5x छेदस्थानी 9 हा अपूर्णांक एकटा करा, एक्स कडे जाताना हे 28 वजा असे मांडावे लागतात. आता 5x ला एकटा करा, हे भागीला असलेले 9 एक्स वजा 28 सोबत गुणिला घ्या, ओके. 5x बराबर 9 कंसामध्ये एक्स वजा 28, लक्ष द्या, 5x बराबर हे 9 आतील पदाला गुणिला आहे, 9 गुणिला एक्स, 9x हे वजा चिन्ह आणि 9 गुणिला 28 हा गुणाकार करा, 9 8 72, 7, 9 2 18 आणि 7 25, हा गुणाकार 252. आता हे वजा 252 इकडं परस्पर विरुद्ध बाजूनं येताना अधिक 252 असे मांडा, 9x कडे जाताना हे 5x वजा 5x असे मांडा, 252 बराबर ही वजाबाकी 4x, 252 कडे जाताना हे 4 आता भागीला मांडा, समोर हे एकटे x आणि हा भाग 63 न जातो, 63 बराबर x, x म्हणजे काय तर ती संख्या कोणती, यासाठी वापरलेलं हे चलपद. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.